CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक मोठी बातमी. चोपडा पंचायत समितीचे अल्पबचत भवन परिसरात अज्ञात इसम मयत अवस्थेत, डोक्यावर शरीरावर जखमा. 40 ते 45 ते 50 वयोगटातील अनोळखी इसमाच्या डोक्यात दगड टाकून ठार. चोपडा शहरातील पंचायत समितीच्या जवळील अल्पबचत भवन इमारतीच्या परिसरात 45 ते 50 वयोगटातील अनोळखी इसमाच्या डोक्यावर व शरीरावर जखमा आढळून आल्याने सदर अनोळखी इसमाला कोणीतरी डोक्यावर शरीरावर जखमा करून अनोळखीचा डोक्यात दगड घालून ठार केल्याच्या प्रथमदर्शनी दिसून येत आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे व अधिकारी कर्मचारी दाखल झाले. तसेच मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनच्या माध्यमातून पंचनामा करण्यात येत आहे. इसमाच्या PM झाल्यानंतर पुढील तपासाला गती मिळेल. संदर्भात जिल्ह्यावरून विविध पथक मागविण्यात येत आहेत. प्रथमदर्शनी अनोळखी इसम त्याची ओळख पटवण्याचे काम सुरू असल्याचा उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले. सिटी इंडिया न्यूजसाठी विश्वास वाडे, प्रतिनिधी, चोपडा.
गाडी घटक ना तो.